नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र Pooja Bangar. खूप दिवसापासून इंस्टाग्रामवरती रील्स पाहते, TV चॅनलवरती न्यूज पाहते. ह्या एरियातला सर्पमित्र साप चावून मेला, त्या एरियातला सर्पमित्र साप चावून मेला. आपण सर्पमित्र का आहोत की तो लोकांना चावू नये आणि काय होऊ नये, त्या सापाला आपण वाचवायचे आणि निसर्गात सोडायचे, म्हणून आपण सर्पमित्र आहोत. आणि साप जर आपल्याला चावून आपणच दगावत असेल तर आपण कसले सर्पमित्र हो? याचा अर्थ असा आहे की जे सर्पमित्र साप चावून मेले त्यांनी एकतर रिक्स घेतली, स्वतःची काळजी नाही घेतली, सेफ्टी नाही कुठल्या प्रकारची वापरली आणि भरपूरसे लोक असे आहेत की त्यांनी ड्रिंकसुद्धा केलेली होती. तर मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे, स्नेक पकडायला जाताना कुठल्याही प्रकारची ड्रिंक करू नका आणि जर केली असेल तर साप पकडायला जाऊ नका. आपल्या एरियामध्ये सध्या एकच सर्पमित्र आहे असं नाही, आता जेवढे एरिया आहे त्या एरियामध्ये भरपूरसे सारे सर्पमित्र असतात. काही होत नाही, हा आपला नंबर दुसऱ्याला फॉरवर्ड करून द्या, जाऊ द्या, त्याला जाऊ द्या, काही प्रॉब्लेम, आपल्याला साप वाचल्याशी मतलब आहे, त्या ठिकाणी आपणच गेलो पाहिजे असं काही नाही मित्रांनो. आणि जे आत्ताचे नवीन सर्पमित्र आहेत ते खूप सारे स्टंट करतात, नागाला उचलणे म्हणा, घोणसला हेड कॅच करणे, हे पूर्णपणे चुकीचं आहे. कुठे लिहिलं आहे हो? 1972च्या कायद्यामध्ये हे लिहिलेलंच नाही आहे. पहिली गोष्ट तर आपल्याला वन्यजीव हाताळणे हेच कायद्याने गुन्हा आहे. पण आपण आपलं एक आवड, निसर्गाचा एक छंद म्हणून जर हे काम करतोय तर ते प्रामाणिकपणे केलं पाहिजे. कुठे जरी जर आपण आपला प्रामाणिकपणा बाजूला ठेवून जर ओव्हरपणा दाखवला तर ते आपल्या अंगलट आज ना उद्या नक्कीच येणार आहे. माझं सर्वांना सांगणं एकच आहे की आपली पाठीमागं फॅमिली असते.